नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात परिसरातील बातमी. सरकारी रुग्णालयात रुग्णांना कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत याकरता 2 ऑगस्ट रोजी किनवट येथील सरकारी रुग्णालयात डॉक्टर सुप्रिया नाईक, किनवट तालुका महिला अध्यक्षा अनुसया जमादार, शहराध्यक्षा उषाताई बालाजी वाडवे, डॉक्टर माधुरी बामणे आणि इतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार महिला मंडळींनी सदिच्छा भेट दिली. तेथील रुग्णांना काय काय सुविधा उपलब्ध आहेत व कोणकोणत्या सुविधाचा अभाव आहे या सर्व गोष्टीचे निरीक्षण केले आणि रुग्णांना धीर दिला. येणारा काळ हा किनवट माहूर महिलांना, किनवट माहूर मधील महिलांना अच्छे दिन आणि सगळ्या गोष्टींचा विचार होण्यासाठी आणि सुविधा पुरवण्यासाठी भावी आमदार प्रदीपजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला पाहण्यासाठी मिळेल असे आश्वासनसुद्धा डॉक्टर सुप्रियाताई नाईक आणि महिला अध्यक्ष जमादारताई यांनी दिल्यात. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.